आज आपण अतिशय पौष्टिक असे पराठ्यांची रेसिपी पाहणार आहोत. एक दुधी भोपळा मी त्याची साल काढून खिसून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मीठ टाकून आपण याला ठेवायचं आहे. इथं 2 वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे रवा, त्यासोबतच 1 चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे, कसुरी मेथी आणि ओवा क्रश करून टाकलेला आहे. हे साईडला ठेवून देऊया. आता इथं पाहता भोपळ्याला पूर्ण असं पाणी सुटलेलं आहे. हे पाणी एका कपड्यामध्ये काढून ना गाळून घ्यायचं आपण पूर्ण, आणि याच पाण्याने आपण हे पीठ मळणार आहोत. या पाण्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतात. जो भोपळा आपण खिसून घेतलेला होता त्यामध्ये हिरवी मिरची आणि आल्याची भरड टाकली, हळद, लाल तिखट, धने पावडर, चाट मसाला, कोथिंबीर टाकून मिक्स करून ठेवलेला आहे. आणि मिक्सर ग्राइंडर जारमध्येच 3 चमचे दही, जिरे पावडर, मीठ आणि साखर, कोथिंबीर टाकून याची चटणी बनवून घेतली. जिरी मोहरीची फोडणी दिली वरून. तयार पिठाचा गोळा घेऊन थोडंसं लाटून सारण याच्यामध्ये भरून ठेवायचं आणि याचे पराठे लाटून मस्त असे खरपूस तेल, तूप किंवा बटर लावून भाजून घ्यायचे. टिफिनसाठी एक उत्तम पर्याय आहे मुलांच्या.